सर्वांना समाधानी आयुष्य जगायचंय, पण त्यासाठी मिळणाऱ्या ठेचा कोणालाच नकोय. सर्वांनाच आनंदी, समाधानी आणि शांत आयुष्याची इच्छा असते, पण त्या समाधानाकडे जाणारा मार्ग नेहमी सरळ किंवा सोपा नसतो. मानसशास्त्र सांगते की व्यक्तीच्या मानसिक परिपक्वतेचा आणि जीवनातील संघर्षाचा थेट संबंध असतो. जे लोक अडचणींना टाळतात त्यांना तात्पुरता आराम मिळतो, मात्र दीर्घकाळात त्यांची सहनशक्ती कमी होत जाते. समाधान म्हणजे केवळ सुखसोयी नव्हे, तर संकटांवर मात करण्याची ताकद देखील आहे. ठेचा, अपयश, नकारात्मक अनुभव हेच आपल्याला आयुष्यातील महत्त्वाची शिकवण देतात. त्यामुळे समाधान ही स्थिती मिळवण्यासाठी जीवनातील कठीण प्रसंग स्वीकारणं आणि त्यातून शिकणं आवश्यक आहे. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहता अपयशाला शत्रू न मानता तोच पुढच्या टप्प्याचा मार्गदर्शक समजला तर मानसिक शांती आणि खरी समाधानी भावना मिळवणं शक्य होतं. धन्यवाद.